लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे यांचे निधन, कर्करोगाशी झुंज अपयशी. मराठी रंगभूमी आणि हिंदी मालिकांमधून अभिनयाची वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे यांचे निधन झाले आहे. वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी त्यांनी आज पहाटे मुंबईतील मीरा रोड येथील राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही महिन्यांपासून त्या कर्करोगाने ग्रस्त होत्या. उपचार सुरू असतानाच अखेरीस त्या आजाराशी झुंज देत देत हरल्या. प्रिया मराठे यांचा जन्म तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी झाला. अवघ्या कमी वयातच त्यांनी रंगभूमी, मराठी मालिका तसेच हिंदी मालिकांमध्ये आपल्या अभिनयाची छाप पाडली. हिंदी मालिकांमधील पवित्र रिश्ता या मालिकेतील भूमिकेमुळे त्यांना विशेष लोकप्रियता मिळाली होती. त्याचबरोबर साथ निभाना साथिया, कसम से या मालिकातूनही त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. मराठी मालिकांमध्ये या सुखानो या, तू तिथे मी, स्वराज्यरक्षक संभाजी यांसह अनेक मालिकांमधून त्यांनी अभिनयाची जादू दाखवली. त्यांच्या अचानक झालेल्या निधनाने कलाविश्वात शोककळा पसरली आहे. सहकलाकार, मित्रपरिवार आणि चाहत्यांनी सामाजिक माध्यमांतून शोक व्यक्त केला आहे. कलाकार म्हणून उमदा प्रवास करत असतानाच आलेला हा दुर्दैवी अंत मराठी, हिंदी मनोरंजन विश्वासाठी मोठा धक्का मानला जात आहे. त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार मुंबईतच होणार असून त्यांच्या निधनाने रंगभूमी व मालिका विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. प्रिया मराठे यांना Vidarbh maza news चोवीस तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.